नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा म्हणजे 11 एप्रिलचा भाग तुम्ही ऐकत आहात आणि कालच्या भागात तुम्ही पाहिलं होतं की काव्या घाबरते जेव्हा तिचा आणि जीवाचा फोटो समोर असतो. आता नंदिनी तिच्या हातात फोन दिल्यावरती जीवाचा आणि काव्याचा फोटो धडधडीत दिसतोय, पण तरी कोणाला दिसला नाही, फक्त काव्याला दिसलाय. नंदिनी म्हणते, तुझ्या फोनमध्ये सगळं व्यवस्थित आहे ना काव्या, चेक कर. आता ही घाबरते काव्या आणि नंदिनीला म्हणते, ताई तू बघितलंस का या रम्याने माझ्या फोनमध्ये काय बघितलं ते? आता हिला आधी डाऊट आलेला असतो की नंदिनीने बघितलं तर नसेल फोटो, म्हणून ती असं विचारते नंदिनीला. आजचा एपिसोड खूप खास आहे प्रेक्षकांनो. नंदिनी आणि रम्या दोघी असल्या बोलतायत एकमेकींना आणि ही रम्या आज एक्सपोजच झाली आहे. नंदिनी म्हणते, ही तुझ्या फोनमध्ये नेमकं काय बघत होती हे मला बघता नाही आलं, पण ती तुझा फोन चेक करत होती हे मला 100% माहिती आहे, मी बघितलंय माझ्या डोळ्याने. जेव्हा मी तिला याबद्दल विचारलं तेव्हा या मॅडमच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. आता वसु आत्या तिचे प्रत्येकाचे एक्सप्रेशन्स बघा फक्त प्रेक्षकांनो. तर आता हे पार्थचे वडील ओरडतात रम्याला आणि म्हणतात, काय ग रम्या, काय आहे हे सगळं? तुला काही वाटतं का कोणाचा फोन चेक करणं योग्य आहे का? कोणाची पर्सनल स्पेस अशी चेक करणं बरोबर वाटतंय तुला रम्या? काय केलंस हे? हे मला अजिबात पटलेलं नाहीये. मंजू आत्याचे मिस्टर पण म्हणतात, अगं रम्या तुझं सगळं चुकलंय, I don't like this. त्यावर रम्या ओरडते आणि म्हणते, तुम्ही सगळे मला का ओरडताय? या काल आलेल्या मुलीसाठी तुम्ही माझ्यावर काय ओरडताय? त्यावर जीवा ओरडतो आणि म्हणतो, ती काल आलेली मुलगी नाहीये, ती आमच्या घरची मेंबर आहे आणि तिच्याशी बोलताना जरा अदबीने बोल रम्या. आता जीवाने चक्क काव्याची साईड घेतली बरं का प्रेक्षकांनो, आणि ते बघून काव्याला खूप म्हणजे छान वाटलंय. आता पार्थ म्हणतो, जीवा अगदी योग्य बोलतोय, काय ग रम्या तुला काय गरज होती काव्याचा फोन चेक करायची? आता रम्या पार्थ समोर येते आणि म्हणते, पार्थ तू मला विचारतोयस? या काव्यासाठी तू मला जाब विचारतोयस? नाही नाही, आता मी तुम्हा सगळ्यांना जाब विचारते आणि तुम्ही सगळेजण मला उत्तर द्या, मला जाब द्या तुम्ही सगळेजण. मला सांगा, एवढे दिवस झालेत लग्नाला, पण तरी सुद्धा या काव्याने पार्थ सोबत झालेलं लग्न का मान्य केलेलं नाहीये? आता जेव्हा रम्या हे बोलते तेव्हा सगळेजण थोडेसे शांत होऊन जातात. आता रम्या म्हणते, मी उत्तर देते ना, एवढ्या साध्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळत नाहीये पण मी सांगते. नाही, मला सांगा, एखाद्या मुलीला कसा नवरा हवा असतो? दिसायला छान, हँडसम, वेल सेटल, छान पैसे कमवणारा, मनाने पैशाने श्रीमंत असणारा, आई वडिलांचा आदर करणारा असाच नवरा हवा असतो ना. आपल्या पार्थमध्ये काय कमी आहे? पाठीशी उभं राहणारा नवरा पाहिजे, वेळ पडली तर पाठीशी घालणारा पाहिजे. आपल्या पार्थमध्ये कुठल्या गुणांची कमतरता दिसते तुम्हाला? आता काव्या तिच्याकडे बघतच राहते बरं का रम्याकडे. आता या सगळ्या प्रकरणानंतर मालिकेला जरा वेगळं वळण येणार आहे बरं का प्रेक्षकांनो. आता ही रम्या म्हणते, आपल्या पार्थमध्ये कुठलाच दोष नाहीये, पण ही काव्या काहीही करा तिच्यासाठी ही कधीच खुश नसते, सतत आपली चिडचिड चिडचिड. आणि काय रे पार्थ, तू गुढीपाडव्याला हिला गजरा दिला होतास ना? कल्पनाने जेव्हा घर झाडले तेव्हा तो गजरा इथे सापडला या पायरीवर, आणि आता त्यावेळचा तो गजरा सिक्वेन्स आपल्याला इथे आठवून दिलाय. पार्थने त्याच्या आईच्या नावावर गजरा दिला होता ना.
काव्याला तो सगळा सीन इथे आठवून दिलाय. आता रम्या हे सगळं सगळ्यांना सांगते की काव्या पार्थशी खूप वाईट वागते एक्सेट्रा एक्सेट्रा. पण आज नंदिनीने जे काही सडेतोड उत्तर दिलंय ना प्रेक्षकांना रम्याला, ते ऐकण्यासारखं आहे बरं का. नंदिनीने खूप विश्वास दाखवलाय तिच्या बहिणीवर, त्यामुळे आता काव्यावरती जरा भावनिक दडपण आलंय असं म्हणायला हरकत नाहीये. ही मालिका मुळातच ना प्रेक्षकांना खूप इमोशनल आहे, त्यामुळे ना फार जपून सांगावं पण लागतं आणि जपून ऐकावं पण लागतं. तर आता पार्थला रम्या म्हणते, बघ तुझ्या एफर्टची ही किंमत आहे त्या काव्याच्या नजरेमध्ये, माणूस म्हणून तू सोनं आहेस रे पार्थ, सोनं. अरे हे त्याची मैत्रीण म्हणून मी खात्रीने सांगू शकते. आता रम्या म्हणते, मी अख्खं आयुष्य घालवलंय पार्थला जाणून घेण्यामध्ये. झालं, ही म्हातारी झाली बरं का, जसं काही <laughs> काही बोलतात. आता ही रम्या म्हणते, तुझी ही बहीण का, या नंदिनीला म्हणते बरं का, तुझी बहीण सतत वाटेल तसं बोलत असते पार्थला, अगं अपमान करत असते पार्थचा, हिच्यामुळे पार्थ सोफ्यावर झोपला होता. आता बोल बोल ना नंदिनी, आता का गप्पा बसली? नंदिनी म्हणते, नवरा बायको म्हणून तो त्या दोघांचा पर्सनल मॅटर आहे, मी त्यांच्या पर्सनल मॅटर मध्ये शिरणार नाही आणि माझ्या आई वडिलांनी माझ्यावर तेवढे संस्कार केलेत, दुसऱ्यांच्या पर्सनल मॅटर मध्ये असं घुसायचं नसतं रम्या, एवढे संस्कार माझ्या आई वडिलांनी चांगलेच केलेत माझ्यावर. नंदिनी जेव्हा असं उत्तर देते तेव्हा रम्या तिच्याकडे बघतच राहते. रम्या म्हणते, अच्छा तू आता माझे संस्कार काढतेस का? नंदिनी म्हणते, छे छे, मी तुझे संस्कार कशाला काढू, अगं माझ्या आई वडिलांनी काय संस्कार केले हे मी तुला सांगते. अगं माझी बहीण चुकली ना तर मी तिचा कान धरेल, जाऊ धाकटी जाऊ म्हणून तिला विचारेल, पण तिच्या पर्सनल आयुष्यामध्ये मी कधीही नाक खुपसणार नाही. नंदिनीने छान उत्तर दिलं ना प्रेक्षकांनो, अशी मोठी बहीण प्रत्येकाला असावी. असो, आता नंदिनी म्हणते, जे तू करतेस ना रम्या ते मी कधीच करणार नाही. त्यावर रम्या जरा विचार करते आणि मग नंदिनीला उत्तर देते, हो ग बाई नंदिनी, तू फार महान आहेस, देशमुखांच्या घराण्याचा झेंडा घेऊनच फिरते ना तू. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीचा कलश पडताना जसं झेललास ना तसे घरातले क्लेश का नाही थांबवत आहेस ग? तुझ्या बहिणीमुळे क्लेश होत आहेत घरात, ते नाही थांबवत आहेत तुला. जीवा आता या दोघींकडेच बघत राहतो बरं का, सगळेच जण बघताय. पण आता ही रम्या म्हणते, मी ना खात्रीने सांगते की काव्या या घरात आल्यापासून का एवढी आदळआपट करते ते. आता ही डायरेक्ट त्या काव्याच्या चारित्र्यावर संशय घेते आणि म्हणते, कारण या काव्याला हे लग्नच मान्य नाहीये. आता काव्या जरा टेन्शन मध्ये आलीये, काय बोलावं काही कळेना तिला. आता रम्या म्हणते, एखाद्या मुलीला इतका चांगला नवरा मिळून सुद्धा लग्न मान्य नाहीये ना, त्याचा एकच अर्थ आहे तिचं बाहेर काहीतरी लफडं सुरू आहे. रम्या असं बोलतेच्या बोलते आणि आता या नंदिनीकडे खूप वेळ बघत राहते. शेवटी मानिनी ताई म्हणतात, अरे ग काय बोलतेस रम्या, कळतंय का तुला? आता रम्या म्हणते, अगं मामी मी बरोबर बोलते, हिची बहीण अशी सती सावित्री आहे, पण ही काव्या ही अगदी खाली मुंडी पाताळ धुंडी आहे. आता मात्र काव्याला आलेला असतो रम्याचा राग. आता काव्या काही उत्तर देणार तेवढ्यात नंदिनीच रम्याला सडेतोड उत्तर देते. सगळेजण नुसते एकमेकांकडे बघतायत, काय तमाशे चालले घरामध्ये काही कळे ना कोणाला. आता रम्या म्हणते, अगं मामी, आपल्या पार्थसारख्या सोन्यासारख्या माणसाचं मन या बाईला कळू नये का? अगं याचा अर्थ हिच्या मनात दुसरा कोणीतरी आहे. आता काव्या तिच्याकडे पाहतच राहते. हिच्या प्रत्येक वाक्यावरती सगळे झामझुम करून असे एकमेकांकडे बघतायत बरं का. मग आता रम्या म्हणते, ही तशी बोलून दाखवत नाही, पण हिची जी चिडचिड चालते ना मामी आपल्या घरामध्ये, यावरून मला हेच चालतंय. आता नंदिनी म्हणते, रम्या, त्यावर ही नंदिनी बोलते तिला रम्या, त्यावर रम्या म्हणते, बोलू दे ना मला नंदिनी. अगं या घरामध्ये काय तुझ्या बहिणीनेच बोलायचा ठेका घेतलाय का? बोलू दे बोलू दे. अगं या घरात जेव्हा पहिल्या दिवशी आली ही लग्न करून, तेव्हा हिने आलेला गृहकलशच असा उलटवून लावला, फुटबॉल सारखा उडवला हिने. खरं तर लग्न करून घरात आली नाही त्याच दिवशी आपल्याला कळायला हवं होतं की या काव्याला आपल्या घरात नांदायचंच नाहीये, हिला संसारच करायचा नाहीये. तेव्हा आपण कोणीही हे लक्षात घेतलंच नाही, लग्नानंतरच नाही म्हणजे लग्नाच्या दिवशी सुद्धा ही हेच करत आली आहे. त्या दिवशी काय केलं तिने? त्या दिवशी मी नव्हते लग्नामध्ये, पण मला आईने सांगितलं ना सगळं. हिच्या आई वडिलांनी, मामा मामींनी, सगळ्या गावातल्या लोकांनी हिच्या विनवण्या केल्या, बाई लग्न कर लग्न कर. पण ही ढिम्म जागची हालत सुद्धा नव्हती. म्हणजे असं कोणी बळजबरी लग्न लावून दिलं तर काय लगेच पुढे पुढे पळायचं का? त्यावर रम्या म्हणते, सगळेजण हिच्या पाया पडले, भीक मागितली, तेव्हा कुठे ही उपकार केल्यासारखी लग्नाला जाऊन उभी राहिली. मला माहितीये ना, सगळं माहितीये मला. लग्न तर केलंय हिने, पण हिच्या मनात लग्नासाठी दुसरा मुलगा आहे, नवरा म्हणून ही पार्थला मानतच नाही. आता मात्र रम्या म्हणते, असेल तर काय आहेच हिच्या मनामध्ये दुसरा कोणीतरी. एव्हाना हिने लग्न नाही तर मान्य केलं असतं, जसं नंदिनीने मान्य केलंय. ही नंदिनी संस्काराच्या गप्पा हाणते ना नेहमी, हिच्या आई वडिलांनी हे संस्कार केलेत या काव्यावर. आता काव्या नंदिनीला सॉरी काव्या रम्याला मारायला पुढे येणार असते, तेव्हा नंदिनी तिला खरं तर नंदिनीला आलेला असतो रम्याचा राग, कारण तिने तिच्या आई वडिलांचं नाव घेतलं ना, त्यावर ती अजून रम्या चिडवते आणि म्हणते, बघा बघा ही अशी पोरगी आपल्या देशमुखांच्या घरी थोरली सून म्हणून आली आहे. आता ह्या अशा पोरीसाठी हिच्या आई वडिलांची कीव करावी का तिच्या आई वडिलांना देवाऱ्यात बसवावं हेच कळत नाहीये मला. काय ग नंदिनी, काय ग नंदिनी, आता काय मूग गिळून गप्प बसली? आता कुठे आहे तुझ्याकडे काही बोलायला? सांग ना, सांग. अगं आता तुला सांगते मी, तू विचारत होती ना मला तू काव्याचा मोबाईल चेक करत होती, तर हो सगळ्यांसमोर सांगते मी, केला मी मोबाईल काव्याचा चेक. काय करणार आहेस करून घे. आता या मानिनीताईंना टेन्शन आलं ना, एवढी धडाधड बोलू लागली, वाटेल ते बोलतीये, तोंडाला येईल ते बोलतीये. आता ही रम्या म्हणते हिचं कोणातरी बरोबर ना, हे बघण्यासाठी मी या काव्याचा चेक केलाय मोबाईल. रम्याला वाटतं आपण असं बोललो ना तर काही फरक पडणार नाही, पण आता रम्या पुढे बोलते की तुमच्या आई वडिलांचे संस्कार बघण्यासाठीच मी हिचा फोन चेक केला. आता मात्र रम्याने सगळ्या मर्यादा क्रॉस केलेल्या आहेत. नंदिनी आता संतापते आणि साणकण तिच्या कानाखाली मारते. आता मात्र सगळेजण बघतच राहतात नंदिनीकडे, कारण नंदिनीने मागचा पुढचा विचार न करता रम्याच्या कानशिलात लगावली आहे. तिने हाही विचार केला नाही की ती वसु आत्याची मुलगी आहे आणि नंदिनीने जे केलं ते टू गुड केलंय. असो, आता नंदिनी म्हणते मी तुझ्या कानाखाली मारलं ना तर मी एका संस्कारी आई वडिलांची मुलगी म्हणून तुझ्या कानाखाली मारलाय, कारण मी माझ्या आई वडिलांचा अपमान सहन करणार नाहीये. तेव्हा मानिनी म्हणतात नंदिनी अगं, आता नंदिनी म्हणते आई आल्यापासून सहन करतोय आम्ही या रम्याचं विचित्र वागणं, रम्याचं आल्यापासून विचित्र वागणं सहन करतोय आम्ही. नाही काय वाटलं ग तुला रम्या, काय वाटलं काय, मला काही माहिती नाही, मला काही कळत नाही असं वाटलं तुला? मी बोलून दाखवत नाही याचा अर्थ मला राग येत नाही असा जर तुझा गैरसमज झाला असेल ना रम्या, तर तो गैरसमज मला आजच्या आज काढायचा आहे, अगदी कायमचा. आता मात्र मानिनी म्हणतात नंदिनी अगं शांत हो. नंदिनी म्हणते आई थांबा जरा, आमच्या काव्याने लग्न मान्य केलं नाही हे मला दिसतंय, म्हणून माझ्या आई वडिलांच्या संस्कारावर आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर जायचं नाही हं रम्या. माझ्या स्वतःपेक्षा जास्ती माझा विश्वास आहे माझ्या बहिणीवर. नंदिनीने एकदम करारा जबाब दिलाय हं, रम्याला मस्त दाखवलाय आजचा एपिसोड. नंदिनी म्हणते असं काही असतं ना तर तिने स्वतःहून मला सांगितलं असतं, माझ्या बहिणीवर माझा पूर्ण विश्वास आहे रम्या, ती जर कुठे अशी गुंतली असती तर तिने सगळ्यात आधी मला येऊन सांगितलं असतं. आता काव्या नंदिनीकडे बघतच राहते, नंदिनी केवढा विश्वास दाखवते काव्यावर. आता नंदिनी पुढे म्हणते माझी काव्या माझी सख्खी बहीण आहे आणि जेव्हा ती जन्माला आली ना तेव्हा सगळ्यात आधी मी तिला हातात घेतली होती, तेव्हापासून मी तिचा हात धरला आहे रम्या. अगं तेव्हापासून मी तिचा हात कधीही सोडला नाही आणि कधी सोडणार सुद्धा नाही, लक्षात ठेव. रम्या बघतच राहते नंदिनीकडे. मग आता नंदिनी पुढे म्हणते भलेही माझी बहीण माझ्यावर रागवली असेल सध्या, पण तिच्या मनात माझ्याबद्दल जे काही आहे ते कधीही कधीच कुठल्याच परिस्थितीत बदलणार नाहीये. कुठल्याही दोन सख्या बहिणींना शब्दाची गरज पडत नाही, तिच्या मनात काहीही असतं तरी तिने स्वतःहून मला सांगितलं असतं. आता काव्या नंदिनीकडे पाहतच राहते जेव्हा नंदिनी अशी बोलते. आता नंदिनी म्हणते तिने स्वतःहून पुढे येऊन विश्वासाने मला सांगितलं असतं. जीवा आणि काव्या दोघे एकमेकांकडे बघतच राहतात. आता दोघांनाही कळलंय की आता त्यालाही गप राहायचंय आणि काव्यालाही गप राहायचंय, त्यामुळे आता जीवा आणि काव्या या दोघांचं सत्य बाहेर येणं सध्या जरा मला मुश्किलच दिसतंय. आता वसु आत्या ओरडतात नंदिनीवर आणि म्हणतात ए बस कर ग, तुझ्या बहिणीच्या प्रेमाचे गोडवे ऐकायला इथे उभं नाहीये आम्ही. माझ्या रम्याशी आता जशी वागलीस ना तू तशी. आता लगेच ही नंदिनी म्हणते वसु आत्या शांत बसा तुम्ही. आता वसु आत्या समोर येते ती नंदिनी आणि म्हणते रम्याच नाही, माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्या प्रत्येक माणसाशी मी अशीच वागेल, अगदी पुन्हा पुन्हा. आमच्या काव्याचं वागणं तुम्हाला उद्धटपणाचं वाटत असेल ठीक आहे, तुम्हाला तिचं कौतुक करायचं नसेल हरकत नाहीये. तिने पार्थ सोबत लग्न मान्य केलं नाहीये याचा राग सगळ्यांना येतोय हे मी मान्यच करते, पण रम्याला तिच्या म्हणजे सुखी संसाराची काळजी वाटते, तिच्या मित्राची काळजी वाटते हेही मला मान्य आहे. पण म्हणून आपल्या काळजीच्या धबधब्याचे शिंतोडे इतरांच्या चारित्र्यावर उडणार नाही ना, याची काळजी रम्याने घ्यायला हवी. वसु आत्या, तुमच्या लेकीला वाटणारी काळजी, तिचं फोन, तिचं कपाट ही सगळं तपासण्याचं लायसन्स नाहीये वसु आत्या. काय भारी बोलते ना प्रेक्षकांनो नंदिनी, मी तर फॅनच झाले नंदिनीची आज. नंदिनी म्हणते तुम्हाला कोणी अधिकार दिला माझ्या बहिणीचं कपाट चेक करण्याचा? माझी बहीण हरलेली असेल, दुःखी असेल, ती चिडचिड करत असेल, असेल ती चिडखोर, पण माझी बहीण कधीही कॅरेक्टरलेस नाही, नव्हती आणि नसणार. आता या मानिनी म्हणतात नंदिनी, नंदिनी शांत बस बेटा, अगं तू जरा टेन्शन नको घेऊ. नंदिनी म्हणते आई हे बघा मला पाणी नकोय, पण मला ना एवढा विषय नव्हता वाढवायचा, पण ही रम्या स्वतःला अतिच समजते, सगळं करतेच्या करते आणि पुन्हा मान्यच करत नाही की मी हे सगळं केलंय. करून सवरून नामानिराळी होते आणि पुन्हा करून सवरून प्रत्येक वेळेला ती कशी योग्य आहे हे दुसऱ्यांना सिद्ध करून दाखवते. चुकीची वागते ही रम्या आणि त्यामुळे माझा तोल गेलाय आज आई. आणि रम्या, तू माझ्या काव्याच्या बाबतीत जे काय केलंय ना त्या बाबतीत मी काही तुझा पाढा विचारणार नाहीये, तुझ्या पापांचा पाढा विचारायला मी रिकामी नाहीये. आणि लक्षात ठेव, माझ्या बहिणीच्या बाबतीत जर पुन्हा अशी वागलीस ना तर मग तू कोण आणि मी कोण हे लक्षात ठेवायचं रम्या. यापुढे माझ्या बहिणीच्या बाबतीत जर अशी वागलीस तर माझ्या इतकं वाईट कोणी नाहीये. नंदिनीने तिला धमकवलंय आणि आता सगळे पांगलेत बरं का प्रेक्षकांनो, जो तो ज्याच्या त्याच्या जागेवर गेलाय. आज एवढंच काय ते डिस्कशन दाखवलंय मालिकेत आणि मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये रिव्ह्यू दिलाय. आता सगळेजण आपापल्या खोलीत निघून जातात. वसु आत्या आता संतापलेल्या असतात. आता या मालिकेचं घरोघरी होणार आहे बरं का, एकमेकांकडे बघायला लागतं प्रेक्षकांनो.
आता प्रत्येक जण.
आणि हा एपिसोड त्यांनी इथेच संपवलाय.